चाल, मी जातो जातो.
पकड इकडे, हे असं.
खाली उतर रे, कुठं नको जाऊ.
इकडे पकड इकडे.
दाद्या काय राहत इथं एखादा असला दादा कणकण काय नाही होत.
हो रे बाबा, इकडे. तुमची राहतात त्याच्या.
पहा आमच्या शेतातली तूर.
इकडे हिरव्या आहेत, हिरव्या तोड्या पाहिजे. अशा जरगड भाजी बरोबर लागत नाही. जरा जे असं जरगड असं पाहिजे जरा.
जेवली जेवली. काढ बापरे, इकडे या, इकडे या ना.
ही ही लाईन हिरवी आहे.
किती छान आहे पाहिजे.
असे त्या बोरीलेले बोर आले पाहिजे.
कोण आहे रे?
हे काय ही बोर काय?
खायचं का तुला?
नाही नाही, खोकला येत त्याला.
मी तर खाल्लं का?
हात जाऊ नका, खोकला येत.
हाय हॅलो,
बाबा, चला आपण आणू बोर एकदा.
नाही नाही नाही, काय होत
नमस्कार मैत्रिणींनो.
चला ना, मले
नाही.
बघा शेतातल्या शेंगा.
आम्हाला खायचे ना, मला खाल्ले नाही ना.
कोणता बोलते?
सोनच आहे बाबा, सोनं.
ते काय त्या बोरीले नाही का बोर ना?
तिथं काय त्याचे इथं खाली चाललं.
काय काय म्हणा लागला सांग.
चला ना मग बाबा, चला ना.
हम्म.
बापा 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 बाय.
ए मम्मी, चाल ना तिकडं. बोर घ्यायचे मले.
नाही ना, इकडं दाखवतो इकडून.
ए मम्मी, पसारा वा काम करा.
हं?
इकडून चाललं मी दाखवतो इकडून.
चला.
ही बोट चांगली आहे खायला.
कोणती ही वाली?
ही ही- ही खाली.
हाय हॅलो नमस्कार.
बोला आमदार साहेब.
बघा आमच्या शेतातली तूर किती सुंदर आहे.
खासदार नाही, मंत्री म्हणा.
तर बघा किती शेंगा आलेल्या आहेत बघा.
हा.
आपण बाजारातून एका पाव पाव किंवा एक किलो समजा आणतो, पण हे एका याला एका फांदीला बघा किती शेंगा आहेत. तर हे आहे आमचं शेत.
हो का?
तर बघा किती श-
हो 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 हो
बघा पूर्ण ओळी पूर्ण वाकून पडल्यात.
हो हो. कशावर?
तर खूप मोठं आहे, आता एवढं नाही दाखवू शकत. इकडे बघा, इकडे हरभरा, तिकडे समोर हळद आहे. आता हे बघा शेंगा जवळून बघा किती छान आलेल्या आहेत.
हम्म.
खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे शेतातलं बघा. ते ते आहेत माझे सासरे, एक्स आर्मी मॅन.
त्यात आहे ना नगदी. त्यात नगदी आहे का पैसे? नाही, नगदी पैसे आहेत त्याच्यात.
हे आमचे साहेब,
मग आहे की पाहून आला तुम्ही, हे आवडत होऊ द्या. हो हो हो.
हे माझे सासरे आहेत. ही विहीर आहे आमची आणि ही हळद आहे बघा.
दोन्ही. हो.
तर शेतातली मज्जा म्हणजे खूप वेगळीच.
दाखवल्या तर.
तर बघा मी शेंगा तोडल्यात आणि शेंगा तोडल्यामुळं माझा असा अवतार झालेला आहे.
नाही नाही.
तर खूप छान वाटत आहे शेतात आज आलो तर.
पाहू ना, पाहू ना आपण, बस पाहतो.
हे पूर्ण शेतात तूर आहे, हे बघा. आणि हे हो हळद, सासरे बुवा आहे विहिरीवर, हे हळद. आणि हा मेन रोड आहे आमचा. तर चला तुम्हाला विहीर पण दाखवते. हे बघा मिरच्याची झाडं खूप छान. हे शेपू बघा किती सुंदर आहे शेपू. हे बघा किती लदबद मिरच्या आहे. बघा किती छान, खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे ना. आणि रोडसुद्धा जवळूनच आहे. साहेब हे आमचे विहीर बघा किती पाणी आहे. मच्छा पण आहेत विहिरीत. ते मुलं बोरं तोडून राहिले. आली आली व्हिडिओ घ्यायला लागली.
म्हणून काय हातात तोडाय ना मग काय करायचं?
हे रुमाल आणला ना. ही मेथी आहे ना, मेथी अशी काऊन जाऊ
ती टाकली होती ना जराशी.
संभार घेते ना जरा.
तिने म्हणलं खुडत, ती म्हणते की मला खुडताय. मला जरासं भाजीला शेंगा घ्यावं घरच्या, मग शेंगा तोडायली मग वावरात.
बघा ताजा ताजा संभार.
मम्मी मला जर पुढचा आला असता तर फुटलं नसतं का?
एवढा लावला हो, असा लावला नाही आता आपण काय पाहिला नाही लावताना.
काय हो?
लसण नाही नाही हो पाठीमागचा.
हे का?
हं.
ओके,
रवी काका त्याचा
ते रवी टाकायचं.
आपल्यावर टाकलं का?
हम्म.
त्याच्या चुकून का
जवळ आला नाही. हा?
हे का लसण?
हम्म.
पात घेऊ का?
घ्या ना.
नाही मी म्हणलं खुडतात का नाही म्हणून.
काय नाही. लसण लसण लसणातलं मग पाहिजे.
लसणात हो ना, किती महाग आहे लसण आता.
लसणात म्हणून लावला जरासा.
पाहिजे हो.
डबल आणा हं?
गावरा नाही का? गावरा नाही,
तेच बाजारातला.
पांढरा
हो. गावामध्ये मस्त लाल राहते छोटे बा माझ्या आईच्या वरात.
लाल. ते लय वास येते ना त्याचा.
आई नाही इंगोलीहून आणला.
हो, आप आपल्या इकडे जास्त नाही भेटत लसण.
इंगोलीहून आणला. चांगला आहे.
पैसे सकाळी पैसे दिले नाही कुठं आपण जरा पण कसं करा.
हो जाऊ दे, जे आहे ते बरं आहे.
जाऊन आणलं दोन चार तीन किलो आणलं सकाळी.
महाग आहे ना त्याच्यामुळं, महाग आहे ना जास्त.
हा गावरान हे बी मागवते ना, हे बी तीस रुपये सहाशे रुपये किलो.
हो
जसलंच ना कुठे भाव होता त्याला भाव राहणारच नाही.
संभार खुडू खुडू नेला वाटते, जास्त नाही टाकला संभार ना. तर हा बघा,
का हे मम्मी, पण ते कुठं गेले?
हा कोण <laughs> ते गेले का घरी?
अहो ते काय तिथं इरीवर आहेत ना,
हिरो दुसरा का दिले पप्पांचे म्हणून का झालं.
डबलचं झालं आहे ना. तूर मस्त आहे यावर्षी, पण भाव लय कमी आहे यावर्षी, आहे का नाही? ज्या वर्षी आली त्या वर्षी भाव कमी, शेतकऱ्याचं मरण.
बॅगवर टाकले बॅगचं बी आहे म्हणून.
हम्म, म्हणून चांगलं. ज्या दिवशी त्या वर्षी लय भाव राहते. हे अशी लय मस्त कवळ्या कवळ्या. हे शेंगा, हे शेंगा ते काय हातात दिलं काय तिच्या?
हम्म.
पाडते ती जाऊन नेवस
बरोबर.
इकडं वाचले खराब यायला हो.
याचा याचा रे नाही हे बी लय झालं.
बापा बापा वांगे मिरच्या मोठी करते मी आता. आलूचे झाडं नेमकेच लावलेले इथं. आणि ही आहे आमची हळद. तर बघा खूप छान आहे. आणि मी आत्ताच भाजीपाला तोडला आहे, वांगे हिरव्या मिरच्या. आणि आता चाललो आम्ही तिकडे. तर बघा माझ्या मागे हे आहे आमचं शेत. आणि शेतात खूप छान अशी हळद आहे आणि तूरसुद्धा आहे. आणि इथे पण तूर आहे. आणि ही आमची फॅमिली
हा हो पुढे
लवकर ये मम्मी.
आहे का? यायले दिवसभर ते मोबाईल सुधरत नाही बाई.
ए मोठे मोठे ए ते ह्याच्या
फोन फोन फोन.
दा
पाहिजेत का अशावाला पोपटीवाला?
सगळ्या सगळ्या
मिरच्याचं काय नाही, मिरच्या तोडायला नाही, कामाला लावलं की नाही.
हो मिरच्या तोडायलाच लावायचं फक्त.
दे ना मम्मी जवळ.
धरा मग.
टाकायचं
जरा एवढं एका झाडाला
आरामात टाका.
बोलत नाही आपण
दोन झाडं.
अरे बापा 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 काय
आई आई मिरच्या पण किती तुटल्या इथं. बस झालं मग मम्मी इतक्या काय तर.
बापरे दाद्या, हे पहा आमच्या दाद्याने किती मिरच्या तोडल्या.
कोणाला दाखवायला?
दाखवेल नाही मोबाईलमध्ये व्हिडिओ काढ,
हम्म.
जरा
व्हिडिओ घे ना
चला हो पुढं.
टाकायचं.
मला म्हणते मम्मी मम्मी काहीतरी आलं हो.
कोण म्हणते दाद्या?
ए, हे गुडा, मला
बस झाले आता, बस झाल्या. तुम्हाला बी ठेवा ना. बापरे बापरे किती आले रे.
पाहू दे, तोडू का?
नाही नाही बस झालं म्हणते मम्मी, बस झालं.
तोडू नको, राहू दे. हां वाळू दे. बस झालं ना.
पिकल्याला पण काढून ठेवतो.
ते तिकडे समोर आहे ते त्याच्यात तोडू आपण. लंब्या लंब्या आहेत त्या. हे जरा पिका लागल्या ना, हे पिका लागल्या ना,
हे त्याच आहेत ना
ए, अरे मिरच्या नका तोडू सरके त्याला.
पिकले पिकले पाहिजे पोरगं मिरच्या नका तोडू.
पिकेल पिकेल राहू दे.
हे त्याच आहेत बाई.
हो समोरच्या तिकडे आहे ना.
हम्म.
ए मम्मी नाही तोडायच्या का? ए मम्मी या लाल मिरच्या पाय.
मी तोडतो, जावा पुढं.
हो दे, हो दे, त्या पकू दे.
नाही नाही इकडे येत नाही ना.
बापरे शायनी.
तर हे बघा आमच्या मिरचीच्या झाडाला किती मिरच्या आल्या शेतात.
नाही मग माहिती तोडतो ना.
अरे नाही नाही मी हे हे लाल तोडायला रे गध्या. बस झालं म्हणजे मम्मी जाण नका करू.
कशाला बिनकामी, बस झाले.
मग वाळल्या का बी येतात ना पुरं चालेल.
हां ह्या काय किती दिवस राहणार होता फ्रीजमध्ये म्हणलं तर आठ दहा दिवस राहतात फक्त, नंतर खराबच होतात.
दोन दोन किलो तर वाळल्या पाहिजे.
हो एवढे झाड म्हणलं पाहिजे. हे पा ह्यालाही तिखट राहतात. ही बारीक मिरची, लवंगी मिरची ना.
कोणत्या मिरच्या आहेत त्या? ठीक आहे,
हम्म हे पाहिजे.
ते पाहिजे मग आपल्या घरच्या लोकांना खायला. <laughs> शिवाले वाढ नाही.
हम्म बापा सतीश रावच फक्त हे खातात, येईल नाही टेन्शन.
<laughs> लय तिखट झाली भाजी ती. मग असं तिखट झाली का भाजी? भाजी काढून उरवली बा.
कोण खाणार आहे एवढी?
तुझी नाही झाली
चांगली झाली. घरी जेवण केलं ते ना.
बाबा. उशिरा भाजी आणली तेव्हा जेवू लागले काय?
हो भेंडी, भेंडीची भाजी त्याच्या मूडवर असते आमचं येणं.
पाहिजेच फोन करा होता.
म्हणजे भेंडीची भाजी केली मी.
तुम्ही उशिरा फोन केला तेव्हा मी धुणं धुवू लागले. नाही करा आणि कवा जेवते मग भाजी आणाय गेली आणि मग भाजी उशिरा भेटली.
मी कपडे धुतले,
म्हणलं आता वावरातच कवा जातात काय माहीत.
स्वयंपाक केला. चल आता. हो हो बस झाला आता. आता नाही पा काय घेतले घेतले वांगे घेतले. आता नका.
भाजी आणून कड्ड्याची भाजी,
कड्ड्या करड्याची भाजी आणा, करड्याची कड्ड्याची भाजी आणा तिकून.
कड्ड्याची भाजी
हो
बैरीच ते येत नाही.
नाही ना आता नाही थोडाशे.
खाल्लं का ती ऐकू येते, जे सांगत तिला ऐकू येत.
तर ही बघा आमची हळद किती सुंदर आहे. तर आता मी आली इथून वांग्या वांगे मिरच्या टमाटे घेऊन, लसणाची पात, संबार, मेथी. काय जाऊ दे मग, राहू दे.
बापा बापा, पप मोठ्या पप्पाला म्हणा आता मिरच्याच खा. हे आमचा दादू, मिरच्या तोडणारा दादू.
हम्म.
याच्यात पाय हे होईल बरं, अटकल.
या झालं. ते पण याले नीट ठेवा.
हो
या झाडाले या
बापरे,
याले म्हणतात याले पाच
वाळू दे वाळू दे चांगले. घेतले घेतले, राहू दे आता, कशाला आणता.
मोठं. आम्ही म्हणलं कट्ट्याची भाजी आणत झाली.
संभार आणा जा, संभार आणा जरासं.
मजाच नाही खात.
आम्ही नाही आता तिकडं.
नाही, मी जातो. हां, तुम्ही थैल्या घेऊन पण मी.
बघा बोरीचं झाड पिकलेली.